नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
संजय घोडावत इन्स्टिट्यूटच्या ITI विभागाच्या वतीनं कोल्हापूर जिल्ह्यातील ITI उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी तसेच सध्या दुसऱ्या वर्षात शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी अप्रेंटिसशिपची सुवर्णसंधी उपलब्ध झालेली आहे. टाटा मोटर्स पुणे येथे अप्रेंटिस म्हणून काम करण्याची ही उत्तम संधी असून इच्छुक विद्यार्थ्यांसाठी 26 मार्च 2025 रोजी मुलाखतीचे आयोजन करण्यात आलेलं आहे. या संधीचा अधिकाधिक विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा असं आवाहन इन्स्टिट्यूटचे संचालक डॉक्टर विराट गिरी यांनी केलं आहे. मुलाखतीचे आयोजन सकाळी 10 वाजता संजय घोडावत ITI विभाग, अतिग्रे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथे करण्यात आले. विद्यार्थ्यांनी आपली सर्व आवश्यक कागदपत्रे घेऊन उपस्थित राहावं आणि या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी ITI विभागाचे प्राचार्य स्वप्नील ठिकणे, अविनाश पाटील, सुजित मोहिते आणि इतर संपूर्ण स्टाफ विशेष परिश्रम घेत आहे. संजय घोडावत विद्यापीठाचे चेअरमॅन संजयजी घोडावत, विश्वस्त विनायक भोसले यांनी विद्यार्थ्यांना मुलाखतीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.